शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशीवर चौथी फवारणी कोणती करावी याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. भरपूर शेतकऱ्यांचे मेसेज तसेच कॉल आलेले आहेत की कपाशीवर चौथी फवारणी आपण कोणती घ्यायला पाहिजे, परंतु चौथ्या फवारणीमध्ये जी आपण औषधांचा उपयोग करणार आहेत, परंतु त्याचे नाव सांगण्यापूर्वी सध्याच आपल्या कपाशीवर ज्या अडचणी आहेत किंवा समस्या आहेत तर त्या जाणून घ्या. म्हणजेच आपण कोणत्या रोगांसाठी किंवा समस्येसाठी आपण कोणते प्रोडक्ट यूज करू याच्याबद्दलचीच माहिती आपण पाहूया. सगळ्यात प्रथम म्हणजेच आपल्या कपाशीवर आता सध्याच वाढत चालला आहे तो म्हणजेच फुलकिडा. आणि फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला नेमकं काय वापरणं गरजेचं आहे, कारण फुलकिड्याचं नुकसान म्हणजेच पानं अशा प्रकारे संपूर्ण खरडल्यासारखे होतं. आणि हे पान होतं का बरं, कारण येथे थ्रिप्स म्हणजेच फुलकिडा पानाला चावा घेतो, चावा घेतल्यातून तिथून रस बाहेर येतो आणि तो रस बाहेर आल्यानंतर तिथे बुरशीची निर्मिती होतो, म्हणजेच पान एकंदरीत कडक होतं आणि आपल्याला थ्रिप्सचं नियंत्रण मिळून सुद्धा ते पान दुरुस्त होत नाही. म्हणजेच आपल्याला वाटतं काय की थ्रिप्सचं झालेलं जे नुकसान आहे ते अजून पण कव्हर झालेलं नाही. तर असं नसतं, थ्रिप्स तिथे कव्हर झालेला असतो आणि परंतु पान जे आहे तर ते पान तसंच राहणार. तर तुमचं जे शेंड्यावरची किंवा वरचं जे पान आहे हे जर कोवळं यायला सुरुवात झाली किंवा यावरती जर किडी नसेल तर समजून जायचं आपल्याला औषधांचा रिझल्ट हा मिळाला आहे. तर आता थ्रिप्स नियंत्रित करण्यासाठी आपण काय उपयोग करायला पाहिजे, तर तुम्ही फिप्रोनिल म्हणजेच पोलीस सारखे प्रोडक्ट जर यूज केले ज्याच्यामध्ये फिप्रोनिल चाळीस पर्सेंट आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट असं ऐंशी पर्सेंट याच्यामध्ये घटक जर झालेला आहे, तर हा जर तुम्ही सात ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी जर फवारणी केलं तर तुमच्या कपाशीवरचा मावा, तुडतुडा, फुलकिडा अशा तीनही किडी येथे नियंत्रित होणार आहेत. त्यानंतर येत्या पंधरा दिवसानंतर जर तुमची कपाशीवर चौथी फवारणी असेल, म्हणजेच तुमची कपाशी ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान असेल तर तुमच्या कपाशीवर पांढऱ्या माशींचा अटॅक हा वाढू शकतो. म्हणजेच काय की सोयाबीनचं पान जसंही पिवळं पडलं तर सोयाबीनवरची पांढरी माशी अटॅक कुठे करणार, तर जे जाळ हिरवा आहे म्हणजेच कपाशीवर करणार. म्हणजेच पंधरा दिवसानंतर जर फवारणी करणार असेल, म्हणजेच तुम्ही तीस सप्टेंबरकडे जर फवारणी करणार असेल तर तेथे पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एक कीटकनाशक तेथे फवारणी करू शकता, जसं की एस एल आर पाचशे पंचवीस आहे किंवा रॉनफेन सारखं सुद्धा तुम्ही याच्यामध्ये उपयोग करू शकता. तर तुम्हाला जर एस एल आर भेटलं तर पंचवीस ते तीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता. म्हणजेच तुमच्या कपाशीवरती पांढरी माशी म्हणजे उडणारी माशी, अंडी आणि पिल्ले अशा तीनही अवस्था येथे नष्ट होईल, जेणेकरून तुम्हाला वीस ते पंचवीस दिवस पांढऱ्या माशीचा रिझल्ट हा येथे मिळणार आहे. त्यानंतर कपाशीमध्ये मुख्य समस्या ती म्हणजेच बोंडसड. आता बघा, हे बोंड संपूर्ण येथे काळा आलेला आहे आणि याच्यामधला कापूस बघा संपूर्ण हा सडायला सुरुवात झालेला आहे. आता नेमकं हे का होतं हे सगळ्यात प्रथम समजून घ्या. बोंड सड आणि अळीने डंक मारल्यामुळे झालेली सड यामध्ये दो दोघांमध्ये फरक आहे. बोंडसड म्हणजेच आपल्या बाहेरील बोंडसड आणि आतील बोंडसड. आता ही जी तुम्ही बोंडसड पाहताय तर ही पावसामुळे झालेली आहे, म्हणजेच हे बाह्य बोंडसड आहे. आता हे का होतं तर बघा, अशा प्रकारे जर कापूस दाटलेला असेल आणि खालच्या बोंडाला जर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर अशा ठिकाणी तुम्हाला बोंडसड ही दिसून येतं. आता याला बॉल रॉट सुद्धा म्हणतात. तर याच्या नियंत्रणासाठी ही जर समस्या असेल तर तुम्ही याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड म्हणजेच ब्ल्यू कॉपर चाळीस ते पन्नास ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. सोबत स्टेप्टोसायक्लिन एक ते दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन तुम्ही यासारखी समस्या असेल तर फवारणी करू शकता. म्हणजेच अँटीबायोटिक पण जाईल आणि बुरशी कॉन्टॅक्टमध्ये पण जाईल, म्हणजे दोनही बुरशीनाशक एकत्रित मिळाल्यामुळे हो होणार काय की अशा प्रकारची बोंडसड तिथे थांबल्या जाईल. आता अशा प्रकारची बोंडसडीवर मी तुम्हाला उपाय सांगितला. त्यानंतरची समस्या येतं फूल चिपकून पाती गळणे. आता बघा अशा प्रकारे फूल चिटकून ही पाती गळणे. आता हे का होतं तर आता सतत ढगाळ वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. तर अशा वेळेस होतं काय की ह्या फुलामध्ये बघा इथे या फुलामध्ये पाणी साचतं, या पाण्याचं बाष्पीभवन न झाल्यामुळे या फुलामध्ये बुरशी तयार होतं आणि ही बुरशी तयार झाल्यामुळे ही फुल न गळता सं पाती घेऊनच खाली गळतं. मग याच्या नियंत्रणासाठी तुम्ही एक चांगला बुरशीनाशकाचा उपयोग करू शकता, ज्याच्यामध्ये प्रोपिकोनॅझोल वीस ते पंधरा मिली, त्यानंतर तुम्ही कस्टुडियासारखं पंचवीस मिलीपर्यंत सुद्धा उपयोग करू शकता, नेटिव्हसारखे सुद्धा प्रोडक्ट वापरू शकता. मी सांगितलेली जी तुम्हाला औषधीचं कॉम्बिनेशन आहे, तर परिस्थिती तुमच्या शेतामध्ये कशी आहे, कोणत्या किडी आहे या तपासा, त्याच्यानंतरच तुम्ही फवारणी करा. आता कॉपर आणि ब्लूचं जर कॉम्बिनेशन मारायचं असेल तर बोंडसड असेल तरच मारा. तुमच्या याच्यामध्ये जर फूल पकडून पाती गळत असेल तर तुम्ही कस्टोडिया, प्रोपिकोनॅझोल, नेटिओ यासारखे तुम्ही औषधांचीही फवारणी करू शकता. तर ही फवारणी तुमची चौथी फवारणी राहणार आहे. त्याचप्रमाणे कुठे तुमच्या शेतामध्ये जर पात्यांच्या संख्येमध्ये जर कमतरता वाटत असेल तर तुम्ही झकास सात मिली पंधरा लिटर पाण्यासाठीचा उपयोग यासाठी करू शकता. ही फवारणी तुमची चौथी फवारणी ही राहणार आहे. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.